अबोली या मालिकेच्या 18 मेच्या भागामध्ये देवदत्त कोर्टासमोर सांगत असतो की खूप मीडियामध्ये चर्चा रंगलेल्या आहेत की अबोली मॅडम असे नवीन नवीन साक्षीदार आणतात, नवीन नवीन साक्षीदार समोर आणतात आणि अबोलीताई सगळ्यांच्या समोर त्या साक्षीदारांची साक्ष काढतात, कोर्टाची कोणतीही परवानगी न घेता, जज साहेबांना न जुमानता असे नवीन नवीन कोर्टामध्ये साक्षीदार आणणं हे कितपत योग्य आहे? आणि जज साहेब तुमच्याबद्दल पण इथे अफवा पसरवतात बरं का की जज साहेब सुद्धा अबोलीला पक्षपातीपणा करतात म्हणून. यावरती जज साहेब म्हणतात, काय बोलताय देवदत्त खांडेकर, तुम्ही माझ्यावरती आरोप करताय का? आणि हे बघा, मी न लोक काय बोलतात, मीडिया काय बोलतो, पत्रकार काय बोलतात, पेपरमध्ये काय बातम्या येतात हा विचार करत नाही. मी फक्त कोर्टासमोर पुरावा आहे की नाही हा विचार करते आणि आज सुद्धा मी इथे निकाल द्यायला आले, मी कुणाचं काही ऐकायला आली नाहीये. देवदत्त म्हणतो, तेच मी तुम्हाला सांगतोय, मग आता कसले साक्षीदार आणि कसलं काय करताय तुम्ही? कोर्टासमोर पुरावा सादर करा, विषय संपला. असं म्हणत देवदत्त मुद्दाम आता इकडे जज साहेबांना मॅन्युपुलेट करण्याचा प्रयत्न करत असतो, जेणेकरून अबोलीची कोणत्याही साक्षीदाराची कोर्टामध्ये उभं राहायची हिंमतच व्हायला नको आणि जज साहेबांनी कोर्टासमोर कोणाला उभंच करायला नको. पण त्याच वेळेला अबोली म्हणते, जज साहेब तुम्ही माझं म्हणणं एकदा ऐकून घ्या. जर का आपल्याकडे साक्षीदार आहे आणि तो साक्षीदार आपल्याला या केसमध्ये खूप मोठी लीड मिळवून देणार आहे तर आपण त्या साक्षीदाराची बाजू ऐकायलाच पाहिजे. यावरती देवदत्त म्हणतो, नाही नाही, आत्ता कोणता साक्षीदार वगैरे काही येणार नाही. जज साहेब म्हटलेत की नाही की आम्ही आता केसचा निर्णय देतोय तर जज साहेब केसचा निर्णय देतील. असं म्हणत इकडे आता देवदत्त अबोलीची बाजू दाबण्याचा प्रयत्न करत असतो. अबोली म्हणते, साक्षीदार आपण कधीही आणू शकतो, साक्षीदार आणण्यासाठी कोर्टाला परवानगी आधी घ्यायला लागते मला माहिती आहे, पण तरी सुद्धा केसचा एखाद्या निकाल लागला तरी सुद्धा त्यानंतर पण आपण साक्षीदार आणू शकतो, केस रिओपन करून पण आपण साक्षीदार आणू शकतो, इतकं मला नक्कीच माहिती आहे. त्यामुळे माझ्या या साक्षीदाराला केस चालू असताना मला बोलवण्याची परवानगी देण्यात यावी. माझा साक्षीदार आहे देवदत्त खांडेकर यांचा ड्रायव्हर. असं म्हणत अबोली कोर्टासमोर आता पुन्हा एकदा याचिका दाखल करते की मला माझा साक्षीदार समोर आणण्याची परवानगी मिळावी. जज साहेब म्हणतात, ठीक आहे, या सगळ्यामध्ये तुम्हाला तुमचं साक्षीदार आणण्याची परवानगी मिळते. मग देवदत्त खांडेकर चिडतो आणि म्हणतो, म्हणजे म्हणजे बाहेर मीडिया जे बोलतोय ते खरं आहे का? तुम्ही पार्सलिटी करता का? यावरती जज साहेब पुन्हा चिडतात आणि देवदत्त खांडेकर, लोक बोलतच असतात पण आपण त्याकडे लक्ष नसतं द्यायचं, आपण आपल्या ह्याने चालायचं असतं, त्यामुळे लोकांना काय बोलायचं ते बोलू दे, मी मला जो निर्णय वाटेल ना तोच निर्णय घ्यायला मी समर्थ आहे. असं म्हणत आता मात्र इकडे देवदत्तला बरोबर तोंडावरती आपटत जज साहेबांनी खूप मोठा निर्णय घेतलेला असतो. त्यानंतर मग मात्र साक्षीदाराला बोलवण्याची परवानगी मिळते. साक्षीदाराला बोलवण्याची परवानगी मिळाल्यावरती देवदत्त खांडेकर आता मात्र इकडे स्तब्ध उभा असतो. ज्या वेळेला प्रतापचा ड्रायव्हर समोर येऊन उभा राहतो. प्रतापचा ड्रायव्हर समोर आल्यावरती अबोली म्हणते, हा प्रताप अहिरे यांचा ड्रायव्हर. यावर प्रतापराव म्हणतात, मी याला ओळखत नाही. कोण? हा माझा कुठचा ड्रायव्हर? मी ह्याला ओळखत नाही. यावरती तो माणूस म्हणतो, हो, मी देवदत्त खांडेकर यांच्याकडे बरेच वर्ष इमाने इतबारे नोकरी करतोय. यावरती अबोली म्हणते, अच्छा, मग तुम्ही त्यांचे ड्रायव्हर आहात तर मग तुमची सॅलरी किती आहे? यावर तो थोडासा गडबडतो. अबोली म्हणते, हे बघा, म्हणजे बँक स्टेटमेंटनुसार तुमची सॅलरी 1 लाख रुपये आहे. दर महिन्याला लाखो रुपये तुमच्या अकाउंटला पोहोचतायत. आता मला एक सांगा, ड्रायव्हरला लाख रुपये द्यायला एवढं तुम्ही असं त्यांचं काय काम करता? याचाच अर्थ ड्रायव्हरला लाख रुपये देणारा माणूस त्याकडून काहीतरी वेगळं काम करून नक्कीच घेत असणार ना. काय काम करता त्यांच्यासाठी तुम्ही? असं म्हणत अबोलीने कोर्टासमोर खडा सवाल केलेला असतो. आणि ज्या दिवशी ही घटना घडली त्या दिवशी तुम्ही देवदत्त खांडेकर यांच्यासोबत होतात का? आणि त्या दिवशी काय घडलं होतं स्पष्टपणे सांगा. अंकितवरती हल्ला सुद्धा तुम्हीच केलात का? यावरती आता ड्रायव्हर सांगतो, हो, मीच त्या अंकितवरती हल्ला केला होता. अबोली म्हणते, अंकितचं आणि तुमचं असं काय वैर होतं की तुम्ही अंकितवरती हल्ला केलात? त्यावरती तो म्हणतो, माझं अंकित सोबत वैर नव्हतं, पण साहेबांना म्हणजे साहेबांच्या विरुद्ध एकमेव साक्षीदार हा फक्त आणि फक्त अंकितच होता आणि त्यामुळे त्याला संपवणं मला भाग होतं, कारण तो जर कोर्टामध्ये येऊन साक्ष देऊ शकला असता तर माझे साहेब अडकले गेले असते आणि म्हणून आणि म्हणून मला फक्त हे साक्ष द्यावी लागली. असं म्हटल्यावरती मग मात्र अबोली म्हणते, बघितलं जज साहेब. आणि मग अबोली म्हणते, हे तुम्हाला करायला देवदत्त खांडेकर यांनी सांगितलं होतं का? यावरती तो म्हणतो, नाही नाही, मला देवदत्त खांडेकर यांनी काहीही सांगितलं नव्हतं. त्यांना माहीत सुद्धा नाही की मी असं काही करणार आहे. मला माझ्या धन्याला वाचवायचं होतं आणि त्यासाठी मी हे सगळं केलं, पण या सगळ्यामध्ये देवदत्त खांडेकर यांचा हात नाही. असं म्हणत तो आता एक वेगळं स्टेटमेंट दिल्यावरती इकडे तोपर्यंत देवदत्त उभा राहतो आणि बघितलं जज साहेब, म्हणजे ह्या अबोली मॅडम काहीतरी चुकीचं बोलतायत. या सगळ्यामध्ये माझ्या अशील प्रतापरावांनी त्याला काही सांगितलेलं नाहीये ना माझा ह्याच्यामध्ये हात आहे. मग त्याने मारलं काय आणि नाही मारलं काय, हे काय करायचं आम्हाला? अबोली म्हणते, होती गोष्ट खरी असली तरी सुद्धा याने त्याला मारण्याचा प्रयत्न केला, ते पण प्रतापरावांसाठी. मग असं याला काय माहिती होतं की प्रतापरावांसाठी त्याने अंकितला मारण्याचा प्रयत्न केला? अंकित प्रतापरावांना असं काय करणार होता किंवा अंकितला अशी काय माहिती होती त्यामुळे याने हे सगळं केलं, ते पण कोर्टासमोर येणं गरजेचं आहे. असं म्हणत अबोली आता सगळी घडलेली घटना त्या माणसाला सांगायला सांगते. त्यावरती आता ड्रायव्हर बोलायला सुरुवात करतो. ड्रायव्हर बोलायला लागतो, खरं तर त्या दिवशी मी साहेबांच्या सोबतच होतो, मी साहेबांच्या सोबत होतो, पण त्या रात्री साहेबांनी सांगितलं की तू मागे बस, मी ड्रायव्हिंग करतो आणि म्हणून मी ड्रायव्हिंग करायला लागलो. मी ड्रायव्हिंग करायला ज्या वेळेला लागलो होतो त्यावेळेला म्हणजे त्यांनी मला उठवलं आणि मी मागे बसलो. मग साहेब ड्रायव्हिंग करायला लागले, साहेब ड्रायव्हिंग करायला लागले आणि त्यांनी दारू प्यायली होती, त्यांना साधारण त्यांना होश नव्हता.
त्याच वेळेला मनवा ही मुलगी त्यांच्या समोर आली. मनवा समोर आल्यावरती मग मात्र त्यांनी तिला आधी वाचवण्यासाठी प्रयत्न केला. म्हणजे खरं तर एक मुलगी तिला काही मुलांनी नशेचं इंजेक्शन देऊन सोडून दिलं होतं. ती वेड्यासारखी भरकटत होती आणि सोडून देणाऱ्या मुलांमध्ये अंकित होता. अंकितला साहेबांनी ओळखलं. साहेबांनी अंकितला ओळखल्यावरती त्यांनी विचार केला, कोण आहे ती मुलगी, अंकित या प्रकरणामध्ये अडकू नये म्हणून साहेब खाली उतरले. त्यांनी पाहिलं की इकडे ही मुलगी आहे, पण त्या मुलीला पाहिल्यावरती साहेबांच्या चेहऱ्यावरचा रंग उडाला. त्यांच्या काळजीची जागा त्यांच्या मनात रागाने घेतली आणि त्यांच्या मनातल्या रागामुळे त्यांनी त्या मुलीचा हात धरला, फरफटत तिला आता गाडीमध्ये आणण्याचा प्रयत्न केला. अबोली म्हणते, मिलॉर्ड हे सगळं नोट करून घ्यावं. म्हणजे त्या रात्री प्रतापराव हे मनवाला भेटले होते. मनवाला भेटल्यावरती त्यांनी मनवाला कारमध्ये गेलं, हे सगळं निश्चित झालेलं आहे. त्यानंतर अबोली म्हणते, पुढे काय घडलं हे तुम्ही कोर्टाला सांगा. त्यावरती ड्रायव्हर सांगायला लागतो, त्या रात्री ज्या वेळेला त्यांनी मनवाला घेऊन ते अंकित साहेबांच्या फार्म हाऊसवरतीच गेले होते. अंकित साहेबांच्या फार्म हाऊसवरती गेल्यावर त्यांनी फरफटत त्या मुलीला एका रूममध्ये नेलं. रूममध्ये नेल्यावरती ती मुलगी ओरडत होती, पण त्यानंतर मी बाहेरच थांबलो. मग मला काहीच कळत नव्हतं, पण तरीसुद्धा त्या मुलीचा आवाज येत होता. ती मुलगी होशमध्ये नव्हती, बेशुद्ध होती किंवा ती शुद्धीत नसताना सुद्धा ती ओरडून ओरडून सांगत होती की मला सोडा, मला सोडा. पण तिची शुद्ध हरपत होती, त्यामुळे ती प्रतिकार जास्त करू शकत नव्हती. पण ती कंटिन्युअस ओरडत होती, मला सोडा, मला सोडा. पण प्रतापरावांनी तिचं काही ऐकलं नाही. प्रतापराव खूप चिडले होते आणि प्रतापरावांनी या सगळ्यामध्ये बदला घेण्याचं ठरवलं होतं. काहीतरी त्यांच्या मनामध्ये होतं ज्याचा त्यांनी बदला घेतला आणि या सगळ्यामध्ये प्रतापरावांनी तिचं अत्याचार केला. असं म्हणत आता मात्र सगळा घडलेला प्रकार त्या ड्रायव्हरने सांगितलेला असतो. अबोली म्हणते, पॉइंट नोट करा. इथपर्यंतची कथा ड्रायव्हरने सांगितले, पुढची कथा मी तुम्हाला सांगते. ज्या वेळेला प्रतापरावांनी मनवावरती अत्याचार करण्याचा प्रयत्न केला, ती हतबल झाली होती, तिला प्रतिकार करता येत नव्हता, तिची सहनशक्ती संपली होती. तरी सुद्धा प्रतापरावांना विरोध करायचा म्हणून तिने पुन्हा एकदा नेटाने उठली, प्रतापरावांवरती हल्ला केला. स्वतःचा जीव वाचवण्यासाठी तिने धडपड केली, पण त्याच वेळेला प्रतापरावांवरती केलेल्या हल्ल्यामुळे प्रतापराव गडबडले आणि त्यांनी मनवाला मारण्याचा प्रयत्न केला. मनवाला मारण्यासाठी त्यांनी आता इकडे तिकडे पाहिलं, त्यांना तिथे एक पडलेला पंख्याचा रॉड सापडला आणि तो रॉड त्यांनी घेतला, मनवाच्या डोक्यात घातला. त्यावेळेला देवदत्त म्हणतो, खोटं बोलते ही, खोटं बोलते ही. अबोली म्हणते, मी काहीही खोटं बोलत नाही, कारण या सगळ्यासाठी माझ्याकडे पुरावा आहे, फॉरेन्सिक डिपार्टमेंटचा पुरावा आहे. फॉरेन्सिक डिपार्टमेंटकडे तो पंख्याचा रॉड गेलेला आहे. पंख्याचा रॉड फॉरेन्सिक डिपार्टमेंटकडे गेल्यावरती त्याच्यावरती एका टोकाला मनवाच्या रक्ताचे ट्रेस आहेत आणि एका टोकाला देवदत्तच्या हाताचे ट्रेस आहेत. त्यामुळे तो रॉड कोर्टासमोर मी हजर करते आणि त्याचप्रमाणे फॉरेन्सिक रिपोर्ट सुद्धा हजर करते. देवदत्त चिडतो, खोटं बोलते ही, खोटं बोलते.
पंख्याचा रॉड? त्या खोलीमध्ये पंख्याचा रॉडच नव्हता, पंखाच नव्हता, तिथे असलेला टेबल लॅम्प, असं म्हणत देवदत्त बरोबर आपल्या जाळ्यात अडकलेला असतो. आता मात्र कोर्टासमोर सगळं सत्य येतं आणि आता प्रतापराव आपल्या जाळ्यात अडकलेले असतात. देवदत्त डोक्याला हात लावून घेतो आणि प्रतापराव म्हणतात, ते म्हणजे हे. अबोली म्हणते, बघितलं, बरोबर आहे, हे म्हणतायत तेच खरं आहे. म्हणजे तिथे फक्त आणि फक्त पंख्याचा रॉड नव्हताच, तिथे टेबल लॅम्प होता आणि टेबल लॅम्पच्याच मदतीने यांनी मनवाला डोकं फोडलं, मनवाला त्रास दिला, मनवावरती अत्याचार केला आणि ह्यांनी ते कबूल केलंय. खरं तर हा टेबल लॅम्प आमच्याकडे आधीच लागला होता, आमच्या हाती तो आधीच लागला होता, पण यांच्या तोंडून सत्य कबूल करण्यासाठी मला हा नाटक करावं लागलं, असं म्हणत अबोलीने सगळ्यांच्या समोर सत्य आणत मग तो टेबल लॅम्प कोर्टासमोर सादर केलेला असतो. प्रतापरावांचं सगळं सगळं भांडं फुटलेलं असतं आणि आता इकडे प्रतापराव गडबडतात. त्यावेळेला अबोली म्हणते, आता सगळं संपलेलं आहे, या टेबल लॅम्पवरती रक्ताचे ठसे आहेत, त्याच टेबल लॅम्पवरती तुमच्या हाताचे ठसे आहेत. प्रतापराव म्हणतात, हे शक्यच नाहीये, हे सगळं खोटं आहे, हा ड्रायव्हर खूप खोटं बोलतोय. यावरती अबोली म्हणते, ड्रायव्हर दिलेलं सगळं स्टेटमेंट खरं आहे. यावरती प्रतापराव म्हणतात, नाही नाही, हे सगळं खोटं आहे, हा ड्रायव्हर काहीही सांगायला लागलेला आहे. त्या रात्री हा ड्रायव्हर माझ्यासोबत नव्हताच. त्या रात्री जेव्हा मी अंकितच्या फार्म हाऊसवरती गेलो तेव्हा मी एकटाच होतो, मी एकटाच कार ड्राईव्ह करत गेलो होतो, एकटाच त्या रूममध्ये गेलो, मनवाला घेऊन मी तिथे एकटाच गेलो होतो, हा ड्रायव्हर नव्हता. मग या ड्रायव्हरला ह्या घटना माहिती तरी कशा? हा सगळा एक ट्रॅप आहे, हा ड्रायव्हर खोटं बोलतोय, हा ह्यांना मॅनेज झालाय, असं म्हणत प्रतापराव आपण सगळं कसं कसं केलं, काय काय केलं हे स्वतःहून कोर्टासमोर सांगायला लागतात आणि फायनली प्रतापरावांचं सगळं भांडं फुटलेलं असतं. अबोली म्हणते, प्रतापरावांनी स्वतःच्याच तोंडाने स्वतःचा गुन्हा कबूल केलेला आहे, आता माननीय कोर्टाने या सगळ्यावरती निकाल द्यावा. एकतर हा रॉड आलेला आहे किंवा टेबल लॅम्प आलेला आहे, त्याचबरोबर आपल्याकडे बरेचसे पुरावे आहेत आणि स्वतः प्रतापराव स्वतःच्या तोंडून गुन्हा कबूल करतायत, असं म्हणत अबोलीने शिताफीने प्रतापरावांच्या तोंडातून सगळं सत्य काढून घेतलेलं असतं. आता मात्र इकडे जज साहेबांना मोठा धक्काच बसतो. प्रतापराव म्हणतात, ही मला अडकवण्याचा प्लॅन करते, ही माझी मुलगी नाही, ही वैरीण आहे, हा खोटा आहे. प्रतापराव आरडाओरडा करत असतात, पण कोर्टाला जे कळायचं ते कळलेलं असतं. त्यावरती मात्र आता चिडलेल्या जज साहेब म्हणतात, देवदत्त खांडेकर या तुमच्या आशिराला गप्प बसायला सांगा, असं म्हणत आता मात्र कोर्टामध्ये सगळं सगळं स्पष्ट झालेलं असतं. अबोली बाहेर कोर्टाच्या येते आणि देवदत्ताला म्हणते, नेहमी जीत सत्याचीच होते. त्याच वेळेला आता इकडे प्रतापला मारण्यासाठी आणि देवदत्तला मारण्यासाठी बऱ्याचशा बायका येतात आणि खोटी केस लढतोस का, खोट्या केस लढून त्या मुलीला अडकवण्याचा प्रयत्न करतोस का, असं म्हणत देवदत्तला थोबाड थोबाड थोबडतात, चपलांचा मार देतात. अबोली सांगते, शेवटी जीत ही सत्याचीच होते, तू किती काही केलंस ना तरी तू अडकलेला आहेस, तुझा खेळ संपलाय आणि कोर्टामध्ये प्रतापचा पण खेळ मी संपवणार, असं म्हणत देवदत्तला चांगलाच चपराक बसतात, देवदत्ताला चपलांचा मार बसतो आणि अबोलीने फायनली केस जिंकलेली असते.
देवदत्तचा पूर्ण खात्मा झालेला असतो. एका नवशिख्या वकिलाकडून देवदत्त पहिल्यांदाच हारलेला असतो.